बाई, याला तर इतक्यात झोप लागती ग बाई. कधी ध्यान येणार नाही, काही नाही, काहीच नाही बाई. आता त्याची बायको मेली, याची जिवंत आहे ना. हां, याचं कसं एवढं थंड पडलंय. ऐ, मी काय म्हणते, ऐ, चला ना कार्यक्रम करू.
कुठं?
कार्यक्रम करू.
आता?
हं?
हा?
हं?
झोपलंय ना.
मर्द त्याच्या का काही लक्ष द्या ते.
आणि पाहिलं हो.
का हो, तुम्हाला काही वाटत का?
मग?
त्याची बायको मेली का तुमची मेली?
त्याची.
आणि मग तुम्हाला कशी काय एवढी निसरून मी जवळ असताना झोप येते, मी जवळ असताना?
काय? अगं, त्याचं काय झालं माहिती आहे का? मला आलं, मला झोप लागली ना.
हं.
झोप लागली, मग म्हणलं आता झोपलो, झोपलोच.
तुम्ही बिलकुलच बाई लक्ष देते नाही.
काय झालं?
मग?
काय म्हणते?
तुम्हाला अशी इच्छाच होत नाही मी जवळ असताना.
इच्छा होती, काय करणार आहे आता?
मग?
हां, सांग बरं, काय करणार आहे?
चला ना कार्यक्रम करू ना.
करायचं म्हणते?
मग?
लगेच?
हं.
आणि ते झोपणार ना तिकडं.
मरू द्या, त्याचं कुठे झोपलंय वाटतं ते.
हा ना.
हं.
बरं, बघ बरं, झोपला का काय? बघ बरं जाऊ.
झोपला असं हो.
बघ बरं.
झोपलाय.
झोपलाय का?
झोपलाय.
बरं, जाऊन दे मग, झोपलाय तर मग आपण लवकर उरकून घेऊ. आहे का नाही?
हा, असं मग माझं तेच मत होतं.
बरं. हा, चल चल.
हाय का नाही?
हा.
हा.
हा, उरकूनच घेऊ आपण, चल.
हाय ना.
हा.
मी ना तसं त्याच्याकडे लक्ष ठेवायसाठी काय करते, तिकडं तोंड करते.
हा. हा, तिकडे तोंड करते.
हाय ना?
म्हणजे मग लक्ष ठेवू.
हा.
मग ते झोपलाय तर आपण उरकून घेऊ, आहे का नाही?
मी आता लक्ष ठेवते.
आहे का नाही?
हा.
आहे का नाही?
हा. आ आई ग, आ आई ग, आ आ आई ग, आ आई ग,
आईला लय कंटाळा आला गड्या. आईला रे माय बायको.
आ आई ग,
6 महिन्यापासून ते वयले बायको मरून जायले, मला ध्यान येतं बाबा.
आ
लय लय कळ लागते लय हे होतं बाबा.
आई ग,
यायला मला ध्यान आलं,
आ
सर थोडं.
मला ध्यान आलं गड्या.
आ आ
आयला, अरे, मला लय ध्यान आलं त्यांचं.
थोडं बस.
आ आई ग, आ
यायला लय दमत नाही ना बाबा आता.
थोडं राहिलं.
आ आ
मला लय दिवस झाले, लय दिवस झाले बाबा.
थोडं राहिलं.
यायला, मी काय करावं?
आई ग,
आईला बायको आली बुवा आठवणीत आता एवढ्या दिवसात.
आ
आणि यांचं तर काम चालू आहे.
आ
हं? यांचं तर मोठं चालू आहे, सटासट सटासट आता ते आईला.
अ,
हा, बाबा यायला लय दिवसातून आलो हो आता.
आ
यायला 6 महिन्यातून आज ध्यान आलं, कसं काय आलं गड्या?
आ आई ग,
थोडं राहिलं.
यायला यायला यांचं तर यायला यांचं चाललंय काम.
आ आ आ आ आई ग, आह.
यायला
आई ग.
यायला जाऊ दे.
आह.
यायला यांचं काम चालू गड्या.
आई ग.
यायला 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 यांचं काय चाललंय?
आह. आई ग. आह. आह.
यायला यांचं तर मोठं ते चाललं गाडचं.
आह. हळूच ना.
यायला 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 मोठं डोळे झाकून चाललं त्यांचं.
आई ग. आह. आह.
हा, यायला मोठी कचामची चालली त्यांची.
आई ग. आह.
मला एक तर 6 महिन्यातून द्या ना.
अहो तिकडं पाहा ना, तो उठला.
अरे यायला हं?
उठला पाहा ना.
वहिनी.
बाबाजी, तुम्हाला लाज वाटते का हो काही?
हा. अरे मला जाग आली, स्वप्न पडलं का काय झालं काय नू?
हं? मग आमची मच्छरदाणी उचकून का बरं पाहू राहिले तुम्ही?
अरे मला ते स्वप्न पडलं आणि ते स्वप्नामध्येच मी लागलो ते करायला. तुम्हाला तिकडे ते ध्यान आलं आणि मला ध्यान आलं नाही. मी लागलो त्या बाजाऊ खचके मारायला.
पाहिलं ना तुमचा भाऊ कसा लाज नसल्यासारखा वागतो.
हं? आता काय मला आहे का? तुम्ही दोघं नवरा बायको आहे.
नाही नाही, किती लाज नसल्यासारखं वागतो. हं?
तुम्ही नवरा बायको आहे दोघं.
पण आम्ही जरी नवरा बायको आहे, पण तुम्ही मायावर कसं काय लक्ष ठेवता तुम्ही?
मग अरे पण मी 6 महिने झाले, माय काळजी करते का तुम्ही?
हं? मायावर कसं काय लक्ष देता तुम्ही? टाकू का पिळून?
लक्ष द्या मग आता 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 तू भावजय आहे का नाही?
पिळून टाकू? हं? टाकू का पिळून? नाही पिळू का सांगा?
भावजय आहे का नाही? अरे पिळ पण ते तर दमतो धर.
हं? पाहिलं ना कसा लक्ष ठेवतो?
हा
अरे मलाही बी ते पाहून.
बरं तरी मी फक्त कमरापासून वर करेल होतं.
अरे गप झोपायचं ना. हा? कशाला डोळे उचकून पाहतोस?
अरे झोपायचं पण ते स्वप्नामध्ये आलं ना.
अरे मग तिकडे तोंड करायचं.
तोंड करायचं.
हा.
मी आधी आधी पालता होतो.
हा.
मागून त्या कचके मारता मारता मला तुमचं कानायचं ध्यान आलं, ते वाजलं.
अरे अरे, तिकडे तोंड करायचं.
म्हणलं यांचं काय चालू आहे कार्यक्रम पावा.
हा ना.
तुम्ही तर नवरा बायको आहे, मला तर बायको नाही.
बरं पाहिलं ना आमचा कार्यक्रम पाहिला का?
मला आहे का? तुम्ही मावाले म्हणताय, मावाले करताय काळजी.
हा?
6 वर्ष झाली माझी बायको वारून.
मग आता तुही वाली काळजी करायला तू माय बोकांडी झोपतो का?
अरे बोकाडे नाही बा, आता मला त्या स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये झालं ना ते.
पा घ्या पाहून आणि पाहतो इकडं
स्वप्नच झाले म्हणतो. हं? अरे इकडे पाहतो
अरे
डोळे उघडे ठेवून याला स्वप्न पडलं.
आमच्याकडं. हा.
स्वप्न ते झाले ना, नंतर ते असं झालं ना, याच्यावर मारीत बसलो आणि मागून मग डोळे उघडले. डोळे उघडले, डोळे उघडले म्हणलं यांचं काय चाललं, तुम्ही लागले का नाहीला?
किती नालायक बॉड्याचा माणूस आहे सांगा. हम्म सांगा आता तुम्ही.
खरंच.
हा
अरे दादा, तुला लाज वाटते का काही? हा आज तू हा.
अरे लाज नाही वाटली मला दादा, मला स्वप्न पडलं.
हा.
ए तुझ्या स्वप्नाला गोळी मार तिकडं.
स्वप्न पडल्यानंतर मी त्या बाजालाच इश्केवरीत बसलो
अरे स्वप्नाचं काय घेऊन बसला?
सांगा.
मागून.
तुझ्या परपंचाचा नाश झाला आणि माझ्या परपंचाचा नाश करायला लागला.
मी मी काय म्हणते, लहान्या भाऊजाई समोर तू बाजाला हिसके मारितो, काला हिसके मारितो हे सांगायची तरी तुला लाज वाटत का?
अरे तू दादा, अरे स्वप्नात मारले मी काय यानं मारले डोळे
हं?
काय
उघडून.
किती येड्याच्या पोटचा आहे.
स्वप्नात मारली म्हणतोस हा?
स्वप्न गेल्यानंतर तुम्ही लागले का नाही म्हणून मी वर गोदडी केली.
हं? तुला वय गेली तरी सोय नाही आली.
आता काय करते, मला टाइम पडलाय.
टाइम पडला मग तू या असं पाहतो काय मला?
नाही नाही नाही, मला स्वप्न गेल्यानंतर मी पाहिले.
तू ते स्वप्नातून बाहेर निघ, नाही तुझ्या दोन चार बाचाडीत लावीन, मला गरज नाही.
हा, नाही नाही, तू मारायच्याच लायकीचा राहिला नाही.
अरे मारायचा नाही दादा, माकून चुकी नाही, माकून ही गलपत झाली.
हा मग अरे पण तुझा परपंचाचा नाश झाला हा, आता माझ्या देव का तुझ्या पाय माय बायको काढून?
अरे अरे नाही नाही, 6 महिने झाले मला.
हा
मला एखाद दिवशी ध्यान येईन का नाही तुला?
मग तू माझ्याजवळ झोपतो काय?
दररोज झोपायचं नाही
जा तुम्ही, मी जाते त्याच्याजवळ झोपायला आणि तुम्ही हाताने हलवीत बसा.
नाही नाही, अजिबात जमणार नाही.
का मग?
हं?
अजिबात नाही.
अहो काय वागू राहिले तुम्ही दोघे बी भाऊ, मला काही कळा मी ना निघून जाते नाही तर.
अरे दादा, तुम्ही करते तर मला एक दिवस द्या चान्स.
नाही नाही, तुला आहे ना, तुला चांगला झोडपून काढला पाहिजे रे.
अरे जोड पण मावाली आशा
हा.
वा काय म्हणतो,
तर मिटव.
हा?
मला द्या म्हणे चान्स.
माझ्या तोंडा खुशाल म्हणतो मला एक चान्स द्या म्हणून. हा.
अरे चान्स द्या म्हणजे आता मी 6 महिन्यापासून
याला देऊ का फाशी, देऊ का मी?
अरे नाही, हा दे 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 फाशी
हं? देऊ
अरे अरे
दे.
का याला फाशी?
दे फाशी, जाऊ दे मरून.
फाशी दे नाही तर माग आहे.
हा आहे का तो?
त्या बा किती माजलाय सांगा.
हं?
लयच माजलाय तो
हं?
अरे मावाला लय उत्तर चाललंय आता एवढ्या नाही.
आता सध्या. हा, मग तू चाललंय.
अरे काय बिनाबरूचा धंदा धरला यांनी.
अरे
खरंच बिना
हा
अबाय,
आबरूचा धंदा झाला.
बिनाबरूचा नाही मग काय?
तुला मी सांगतो, आपल्या घराच्या घरात आहे तो कोण आहे मावाला भाऊ आहे, बरोबर?
हं
आणि मी 6 वर्षापासून तुंबेले, मग तू एका दिवशी दिल्या ना काय होईल?
हं. आज वाटायला पाहिजे ना असं बोलतो. हं?
अहो बोलतो मी, बरोबर बोलतोय.
काय बोलतो?
मग आता मावाला नडेल आहे मग
कस काय मग ती नड काय मी पुरी करू?
आता न मग एका घरामध्ये एकमेकाची दाखवा ना तुम्ही.
असं कसं काय दाखवायचं?
अरे झाकली तर लाखाची.
बरे हो गजरी, जाऊ दे मरू दे.
हं?
मी काय म्हणतोय ना ते जाऊ दे, दे एक वेळेस त्याला.
हं.
तुला माहिती आहे का, ही सगळी इस्टेट आपल्याच नावाची होणार आहे. ते किती दिवस जगणार आहे? जाऊ दे मरू दे. इस्टेटसाठी काय करायचं आपल्याला?
अहो पण जगायचा आणि मारायचा नाही विषय. आता मी त्याच्याजवळ झोपायचं, परत तुमच्या जवळ झोपायचं.
जाऊ दे अगं, हे सर्व काय आपल्या तुलाच होणार आहे.
आपलं नाही, उद्या माच काही कमी जास्त झालं तर मला काय भेटणार आहे?
मग जाऊ दे आता ते, जाऊ दे आता, जाऊ दे एवढ्या वेळेस रे.
गंटूळ काय भेटायचंय मला?
अरे तो जर नाही जर दिला ना, मी आखी जमीन ओपून टाकीन आणि डाळ मी लागलो तर रोज आऊ बोलीन, रोज रोज हजार काय किती आबाय, हजार काय किती, 2000, पण माझी हाऊसच पुरी करीन, हाऊसच पुरी करीन, पण जमिनीचं वाटोळच करून टाकीन.
आहे का, पाहिलं का? त्याला काय त्याचा हिस्सा इकून टाकीन तू सगळा. त्याचा हिस्सा सगळा हिस्सा इकून टाकीन तू. आहे का, पाहिले का?
सांगा बाई,
जाऊ त्यापेक्षा मग आपल्या आपल्याला होईल ना.
अरे मी 6 वर्षापासून तुंबेल गाडी तरी तुम्हाला केव येईना, आणि हे तुमचंच येणार सगळं.
हा हा, हे सगळं आपल्यालाच होणार आहे.
हा
जाऊ दे, जाऊ दे, दे एक वेळेस
मग तुमचं काय मत आहे?
अरे एक रातीनं तो झिजणार नाही का मी तोडून नाही नेणार तो आली एकच रात, रात गई तर बात गई.
त्याला, जाऊ दे.
हं? जरा डोक्यात आण, डोक्यानं राय.
जाऊ दे, जाऊ दे, ऐक आता काय असेल ते असून दे.
अरे इष्टाक एवढं मिळतंय, 1 कोटीचं इष्टाक मिळतंय, एवढ्या एवढ्या करता, एवढ्याच करता, केवढं घेते एवढं एवढं
हे जाऊ दे. हे सगळी इस्टेट तुलाच आपल्यालाच भेटणार आहे. हा,
बाई मा आता मन नाही मारीत आहे.
जाऊ दे, जाऊ दे, एवढं.
पण दे.
आता मी गंज तिला समजून सांगू राहिले पण ती नाही ऐकत. पाहते बाई ट्राय करून, मग काय करू आता मी?
हा, ट्राय करू बघ, ट्राय करून बघ.
अरे नाही जर ठेवलं तरी मा मन समाधान झालं.
हा ना, वा तिकडं चला.
हा
हे चांगलं आहे बाई.
अशी लाग.
आता लहान्या भावाचा कार्यक्रम चालला का मोठ्याना पाहायचा, आणि मोठ्याचा आता मोठ्या जवळ जाऊन झोपले का आता तुम्ही राखण करा.
काय करायचं आता हे त्याचं नाव इस्टेट आहे. तिचं नाव इस्टेट भरपूर आहे. जाईन उद्या कोणाला इकून टाकली, मग काय करायचं?
काय हिचाच परोकाळ आहे सगळा, जिकडे तिकडे हिचा परोकाळ झालाय.
हा, मग काय करायचं सांग. जाऊ दे, आपल्यालाच होईल ती.
हिचाच, हा
जाऊ दे.
अरे 2000 दिले तर पार घरी येते बाई.
हिचाच परोकाळ झालाय खरा. काला बोलितो बाबा माउराव नाचायला, घे खासा कस मालाच करून आता.
अरे घे फुकट मारून, एवढी जमीन द्यायची म्हणजे कोटीची सोपं आहे का?
मोठा उपकार करू राहिला तू एक.
हा आणि तो आलेले काही झिजणार आहे काय एक दिवसाना?
ए बाबा पुढचं बोलू नको, नाही तर बस हाताना हालीत.
हा म्हणजे असं आहे का तो?
पुढचं बोल तो. बाई ग, आता कसा तमाशा आहे हा. आवर बाबा आता असंच.
असं
आ आई ग. आ.
आईला 6 वर्षाची कसरत निघाली गाड्या हो.
आ आ अहो भावाजी हळू.
भावाना लय भारी काम केलं भावाला.
हा हा.
अरे भावाना लय भारी काम केलं रे, सोन्याने पिवळं केलं भावाला.
आ आई ग. आ
पण तू काय देती, पण जमीन घेती त्याच्यामुळं देती.
आई ग. आ
भाऊ बिन गुटमळला आणि भाऊजाई गुटमळली.
आई ग. आई ग.
आता कशी झाली हाऊस माझी.
आ आई ग.
हायला फार मिटावलं होती ना.
आ आ
हायला धनच केली आपली. 6 महिन्याची कसरत काढली काढ्या गजरीना.
आ
हं? भावाची बायको लय भारी आहे हा अशी अशी मिळणार नाही मला, यायला आयुष्यात नाही मिळणार रे, आयुष्यात नाही.
आ बास ना भावाजी. आई ग. बस बाई मी थकले.
अरे थकली पण मावाला 6 वर्षाचं आहे ना रे मला.
मग आता 6 वर्षाचं तर का 6 महिन्यामध्ये होतो का काय?
नाही नाही, अजून एकदा होऊन.
काल एकदा होऊ दे, बास झालं.
हा अरे दोन घेऊन दे रे, दोन म्हणजे मग आजच्या दिवस होऊन जाईल.
पाहू उद्याची बात उद्या. सरक. अहो मी काय म्हणते,
अरे
काय?
हा सोडी ना आता.
ए सोड आता, बाजारा.
अरे थांब रे, मी लय तुमचे रे.
सरक बाबा तो पाय मी
अरे दादा, ए दादा एवढे ना, ए गजरी.
सोड सोड.
मानावऱ्या जवळ नाही झोपली एवढं टाइम.
हा नवऱ्याजवळ नाही झोपली, मग तू काल आली 6 वर्षाच्या माणसा मांग?
तो पाय मावाला अर्धा मिनिट सुद्धा कार्यक्रम नाही झाला.
हा हा तो आलं काय? हा अर्धा मिनिट नाही का?
आता तरी आमचा कार्यक्रम होऊस तर गचपड
हा पडतो.
वाव तिकडं.
हम्म.
काय बाई तमाशा आहे हा
आता चालून देतो तो तडाखा बाबा.
काय करते आता, त्या इस्टेटीसाठी करावं लागते
इष्टिकेसाठी.
आईला माझं मन लय समाधान केलं बाबा.
आपल्याला. त्याचं काय आहे, तू याडा गडी टाकीन कोणाला इकून म्हणजे जायचं दुसऱ्यालाच
हं, हं.
हा बाई
नाही का?
अरे राम राम राम, फार आपले असोसिएट फिटले बा.
आता करा चालू.
हम्म.
तुम्हाला पक्की घाण सवय लागली खरकट्या ताटात जेवायची.
आयला.
काय करायचं आता सरकी
हा. आ. आईला असे भाऊन भाऊ नाही मिळणार भाऊ जगात.
ऐक बास ना, ओ बास ना, आता ती थकली. नको आता बास.
याय.
आई ग.
अरे काय चाललंय दादा?
तरी डोकतोच का निपताऱ्या तोंडाच्या.
तरी डोकीतच का
झालं ना आता.
अरे मग असं नीन भेटली.
हा
हं?
आता कवर.
उकळात घालून ठेस त्याला. तो इष्टिकी पाय का मावाला उखाळ मोठं करीतो का काय?
अरे नाही नाही, उकाळ झालं पण मी अरे अरे मी तुम्हाला भाई आहे.
हम्म आता उखाळ येतो ठुकुंबाळ करून. हा बाय आहे काय तुला चव आली?
मी येऊ का काय करू?
हा लाज आहे का तुमच्या भावाला?
येऊ तो.
समजून सांगा.
ए आता काय तुला वाटतं का रे?
हा खाली त्याला बादवा लागला का काय?
हा?
अरे बाध्यासारखीच गमत झाली, कुत्र्याची कशी बाध्या देते तशी गमत झाली.
हं? ते ते त्या तो भावाला सांग नाही ते त्याच्यावर चढ.
अरे तू सांग, ए तुम्ही हे दररोज करते, मला 6 वर्षातून एकदा भेटतो रे.
म्हणून म्हणले त्याच्यावर चढ.
अरे मला सारखं माझ्या आयुष्याची फिट नाही असं कर रे.
हम्म
अरे जमीन घ्यायची तुला
मग जमीन घ्यायची मग काय करतो मग तू का सकाळ संध्याकाळ आणि दुपार तू का 3 टाइम रतीब लावितो काय?
मग मी बाय मला फक्त एकदा दोन, एकदाच फक्त 2 शॉट देत आहे दररोज.
हा
तेवढं दिलं का मा म्हणलंय समज.
काय वा आता काय करायचं हे?
आता तू एकदा दिले तरी तो परत मागतोयच.
मग तुम्हीच पहा आता.
मागतो नाही मी, हक्कानं मागवतो दादा.
अरे पण आता एकदा दिलं ना तुला.
अरे एकदा दिलं पण ते काय उपयोगाचं झालं?
सारखं सारखं काय करतोस हा?
मावाला अपुरी गोष्ट झाली रे.
अरे अपुरी झाली, तिकडे तोंड कर आता.
अरे अरे मी
बरं झालं.
सांगा बाई आता हा तमाशा.
इतका दादा इतकं मी हपाळलेले हपाळलेले म्हणजे 6 वर्ष झाले.
माहीत
पळेल म्हणतोय भाऊ
आणि
थकली बाई.
काय
त्याला तुम्ही तर दररोज ठोकीत्या तरी मी पाहतोय तरी ठोकीत्याच.
अरे मग माझी बायको आहे हा, मी काही करीन, तुला काय करायचं रे?
काही करीन पण मला एक दिवस तर दे.
हा, आता दिलं ना तुला आता.
यानं काहीच नाही झालं.
याने काय नाही झालं?
नाही, काहीच नाही.
पाहिले का आता?
मा मनच समाधान व्हायना.
मग काय म्हणतो, परत करायचं?
हा परत दे. एकदा दे म्हणजे मावाला मन शांतता व्हाय.
ए बाबा एक काम कर, आम्हाला झोपू दे आता.
हम्म. हा.
तुला दिवस उजाडलाय, आम्हाला नाही उजाडला.
हा, तू झोप तिकडे,
तू गेली बायको खपली.
आम्हाला काम धंदा पाहिजे.
हा.
तू नुसतं महा इष्टिक महा इष्टिक तुम्हाला
हं.
हा
द्यायचं म्हणतो, आम्हाला काय कामधंदा चुकत नाही.
हं.
हा, तुला इकायचं तर तू खरंच इक, तुला इकायचं तर इकून टाक, तुला इकायचं ना इकून टाक.
मग आता काय पण तुमच्या बापाची पेंड आहे का फुकाट घ्यायला? कष्ट नाही केलं तुम्हाला काय काय मिळालं तुम्हाला रे? हा हा
हा, मी ते या माताची तू ना तो तो हाताना हलव.
एवढं ऊन नाही नाही.
तुला मी दिवसा आड करून देईन. रोज म्हणलं तर मी काय तुझी बायको नाही खसा खस करायला.
बरं दिवस अडकावा जाऊन दे.
हा, आणि तुला जरी असं असेल तर आमच्यावाला गोदडी उचकून पाहायचं नाही, तू घुस बरं मच्छरदानीमध्ये
मावाली येळ का तिने मला घेणे नाही. हं.
हा, झोप.
बरं जाऊन दे, तो मनासारखं होत.
पसर तिकडं.
बरं जाऊ दे, तू देते ना समाधान आहे ना तेवढं बस झालं बस.
हा, हाय त्याच्या
हा, आता कसं जागेवर आला?
बस बस.
समाधान मान.
हा बस बस बस.
आता कसं जागेवर आला?
स्वतःची बायको लावली वाटण मायावाली उदाडून टाकू राहिला इस्टेटीच्या नावाखाली.
आता कसं जागेवर आला का रे?
अरे ते
पसरा तुम्ही बी.
हा, आता कसं जागेवर आला?
हम्म.
झोप आपली, काय त्याचं ऐकत.